चार दिवस झाले घोडं कुठं अडलंय याचं उत्तर मिळत नाही. ते उत्तर मिळवण्याचा प्रयत्न करूयात. आपल्यासोबत शिवसेनेचे प्रवक्ते आमदार Sanjay Shirsat आहेत. द्या आता उत्तर.
घोटं कुठं अडलं? घोडं पण आहे, पाणी पण आहे, फक्त प्यायचं कधी हा टाइम ठरायचा आहे. आणि म्हणून आता याला मला वाटतं आज उद्यामध्ये याचा निकाल लागेल. मुख्यमंत्री कोण करायचा, कसा करायचा, हा थोडासा प्रश्न जो आहे ना, सगळे लायक असल्यामुळं थोडा निर्णय घ्यायला वेळ लागतोय. एकनाथ शिंदे साहेबाबद्दल महाराष्ट्राला माहिती आहे, देवेंद्रची कॅपॅसिटी सुद्धा सर्वांना माहिती आहे. म्हणून <clears throat> निर्णय काय घ्यायचा? भाजपमध्ये कधी कधी असंही होतं की कोणी आणखीन काही त्यांच्याकडे काही नावं असतील का नाही सांगता येत नाही. म्हणून कधी घ्यायचा आणि कसा निर्णय घ्यायचा हे फक्त आता वरिष्ठाच्या हातात राहिलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस असेल, हे सुद्धा त्याच निर्णयाची वाट पाहत आहेत.
लॉबिंग जसं मंत्रीपद मिळावं म्हणून केलं जाते, तसंच आता प्रत्येक पक्षाच्या प्रमुखांनी मुख्यमंत्रीपद मिळावं म्हणून लॉबिंग केली जाते, त्यामुळे हे सगळी हा सगळा उशीर होतोय.
कुणाकडे लॉबिंग करणार? दोन माणसं आहेत, नरेंद्र मोदीजी आहेत, अमित शाह आहेत. आता त्यांच्याकडे लॉबिंग करायची आवश्यकता काय? सर्वजण राजकारणामध्ये त्यांना जवळून ओळखतात, ते त्यांना ते एकमेकाला जवळून ओळखतात, पण त्यांच्याकडे लॉबिंग हा प्रकार चालणार नाही. जे काही निर्णय घ्यायचे तो ठोस निर्णय घ्यायची फक्त अधिकार त्यांना प्राप्त आहेत.
मध्ये असं मानलं जाते की परवा दिवशी तीस तारीख आहे, शनिवार आहे आणि ती दर्श अमावस्या आहे, त्यामुळे अमावस्येच्या मुहूर्तावर हा सगळा याचा पेच प्रश्न सोडवण्यापेक्षा अमावस्या झाल्यानंतर हे सगळं गणित, हे सगळा पेच सुटेल असे बोललं जाते.
अमावस्या पौर्णिमा जर हे पाहायचं असेल तर मग एकोणतीसला शपथविधी होईल किंवा दोन तारखेला होईल. आणि मला वाटतं आज सत्तावीस आहे, अठ्ठावीस, एकोणतीस, तर एकोणतीस किंवा एकोणतीस तीस किंवा दोन तारीख या तीन दिवसामध्ये हा शपथविधी होईल.
या दोन तारखेपर्यंत क्लिअर चित्र होईल. फक्त चित्र मुख्यमंत्री कोण होणार हेच राहिले.
मुख्यमंत्री झाला म्हणजे बाकी सर्व प्रश्न संपले. मग मंत्रिमंडळाचा विस्तारही ताबडतोब होईल, मंत्रिमंडळ स्थापन होईल आणि मग कोणतीही अडचण भासणार नाही. या यासाठी एक तर हा शपथविधी ऐतिहासिक शपथविधी आहे. इतक्या मोठ्या मेजॉरिटीने पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये एक सरकार आलेलं आहे. या सोहळ्याला पंतप्रधानांची उपस्थिती असावी, इतर राज्यातले मुख्यमंत्री यावेत, या सर्वांना एका ठिकाणी आणण्याची सुद्धा जबाबदारी या भाजप सेनेच्या सर्व या इकडच्या नेत्यांची आहे. म्हणून हा सोहळा सुद्धा तेवढा दिमागदार पद्धतीने झाला पाहिजे, हाही त्याच्या मागचे एक कारण आहे. म्हणून हा वानखेडेवर सोहळा व्हावा असं आमची सर्वांची इच्छा आहे.
म्हणून त्यांची अवेलेबिलिटी, शपथविधीची तारीख हे सगळं मॅच करण्यासाठी सुद्धा खटाटोप थोडा चालला आहे.
म्हणजे याचं उत्तर हळूहळू मिळायला लागलंय की हा सगळा मेगा इव्हेंट व्हावा यासाठीचा हा सगळा वेळ घातला जाते असं तुमचं म्हणणं आहे.
इतिहासामध्ये पहिल्यांदा झालंय, अनेक वर्षाच्या नंतर पहिल्यांदा एवढी बहुमतात सरकार पाहतोय आपण, आणि म्हणून तो ते इव्हेंट तेवढा मोठा होणारच.
आज तुमचे मित्र संजय राऊत, आता तुम्ही मित्र मानताय की नाही माहीत नाही, कारण त्यांना प्रचंड बहुमतानं तुम्ही पराभूत केलेलं आहे, ते असं म्हणतायत की एवढं पाशवी बहुमत मिळून हे सरकार स्थापन करत नसतील तर यांच्या तंगड्या तंगड्यात एकमेकाच्या अडकलेल्या आहेत.
त्यांना त्यांची नजर वाईट आहे, त्यांची त्यांचं पाहण्याचा दृष्टिकोन वाईट आहे. शुभ बोल रे नारे आहे असं किती वेळा बोलावं, आता त्या त्या शब्दाला सुद्धा त्या अर्थ राहिलेला नाही. म्हणून ते बोलतील तर ते घाणच बोलतील, हे त्यांच्याकडून आम्हाला अपेक्षित आहे. म्हणून आमच्या तंगड्यात तंगड्या गोळ काही नाही अडकलेलं, आम्ही गळ्यात गळा घालून फिरतोय आम्ही.
तंगड्यावर ते तंगड्याच्या नंतर ते उरावर आलेत. हे दिल्लीमध्ये पडद्यामागं एकमेकांच्या उरावर बसलेले आहेत असं म्हणतायत.
ही याची भाषा आहे. म्हणून लोकांनी जे यांना नाकारलं ना ते यांच्यामुळं. म्हणून आम्ही सांगतो ना, सत्ता आणण्यामध्ये जसं इतर सर्वजणांनी सहकार्य केलं तसं हे संजय राऊतचं एक सहकार्य आहे. आम्ही त्याला विरोधकच मानत नाही, त्याच्यामुळे सुद्धा आम्हाला फायदा झाला आणि असाच माणूस त्यांच्याकडे आहे म्हणून त्यांचा तो वाटोळं होईलच होईल, परंतु आमचं निश्चित भलं होईल. म्हणून आम्ही त्यांना असाच विरोधक आम्हाला पाहिजे होता आणि त्यांनी असंच बोलत राहावं. आता त्यांच्याकडे काय विषय काय आहे, तो विषयच नाहीये. मूर्खासारखी बडबड करणं, काही दिवसानंतर स्वतःच ते उद्धव ठाकरे साहेब म्हणतील, अरे बाबा बस कर आता, आमचं डोकं दुखायला लागलंय. ही वेळ निश्चित त्याच्यावर येणार आहे.
डरकाळी कोण फोडणार?
डरकाळी कोण, डरकाळी वाघच फोडतो. आणि महाराष्ट्रामध्ये शिवसेनेच्या रूपानं एक एकनाथ शिंदे साहेब हा एक वाघ आहे. त्यांनी डरकाळी फोडली तर चांगल्या चांगल्याचे धाबे आम्ही दणाणलेले आहेत, ते तुम्ही पाहिलेलं आहे.
एक आणखी एक विषय चर्चेला जातोय की जर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे नाही झाले तर ते प्रत्यक्ष सत्तेत सहभागी स्वतः पद घेणार नाहीत, पण शिवसेना सत्तेत राहील, त्यावेळेस उपमुख्यमंत्रीपद हे दुसऱ्याला जाऊ शकतं, ज्यामध्ये उदय सामंत, तुमचं नाव, Sanjay Shirsat या दोघांची नावं आहेत, त्यांना उपमुख्यमंत्रीपद मिळू शकतं.
नाही किंवा आम्ही त्या चर्चेमध्ये आणखी कोणाला काही तशी माहिती सुद्धा नाही.
नाही, या सगळ्या सत्ता समीकरणाचं एकमेकांना हे करण्यासाठी पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा, त्याचबरोबर जातीय समीकरण, एक ब्राह्मण, एक मराठा, एक मागासवर्गीय म्हणजे दलित चेहरा, असं एक सगळं समीकरण, त्याचबरोबर मराठवाड्यात विशेषतः मराठा आणि वर्सेस ओबीसी असं संघर्ष सुरू आहे, त्याच्यामध्ये तिसरा माणूस जर या सगळ्या दोघांना एकत्र आणण्याचा प्रयत्न केला तर अशा वेगवेगळ्या अटकळी बांधल्या जातात आणि म्हणून ही नावं पुढे आलीत अशी चर्चा आहे.
हे होऊ शकतं ना. मागच्या वेळेला लोकसभेला सुद्धा असं समीकरण करायचा प्रयत्न केला होता, तोच प्रयत्न जर या ठिकाणी झाला तर होऊ शकतो, असं काही नाही, विशेष नाही. परंतु त्यात नावं कुणाची ती काय ती त्याचा सगळा निर्णय घेण्याचा अधिकार ज्यांना आहे ते मुख्यमंत्र्याला आणि आम एकनाथ शिंदे साहेबाला, म्हणजे आमच्या पक्षातर्फे तर एकनाथ शिंदे साहेबांना हा अधिकार आहे. आणि म्हणून त्या काय निर्णय होईल ते मुख्यमंत्री ठरल्यानंतरच्या ह्या घडामोडी आहेत. एकदा मुख्यमंत्र्याचं नाव डिक्लेअर होऊ द्या, मग त्याच्यानंतर काय समीकरण करायचे, कसे करायचे, हे सर्व नेते एकत्रित बसून ठरवतील.
Thank you. घोडं कुठं अडलंय तर याची दोन उत्तरं मिळालेली आहेत की हा सगळा मेगा इव्हेंट शपथविधीचा व्हावा असा युतीचा प्रयत्न आहे आणि त्यासाठी पंतप्रधान असतील, अमित शाह असतील, ही येतील, सिक्युरिटीचा विषय असेल, ह्या सगळ्या गोष्टी विचार करून हा जो काळ आहे तो हळूहळू लांबवला जातोय असा दावा Sanjay Shirsat यांनी केलाय. पण दावा करत असताना मुख्यमंत्री हे शिंदेच होतील असे त्यांचं म्हणणं आहे.